दुसरा पुकार अब्दुल मुल्ला, दुसरा पुकार. नाव पुकारायला लावू नका. आणि उद्घाटनाच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते, कुस्तीला प्रारंभ होणार आहे. चला पैलवान आखाड्यात. हा, आणि कुस्ती मैदानची पंच कमिटी या ठिकाणी देवकी राजपूत NIS कुस्ती कोच आणि संदीप येळकर NIS कुस्ती कोच आखाड्यात या. देवकी राजपूत NIS कुस्ती कोच आपण आखाड्यात या. हॅलो प्रज्वल डोनी, हॅलो प्रज्वल डोनी नंदोली, चला आखाड्यात या पंच म्हणून. अण्णा येडके ठाणे पोलीस. माईक तुम्ही बंद कर नका हो, आतनं बंद माईक काय बंद करताय? टाळ्या करा सर्वांनी. आजच्या मैदानामध्ये उद्घाटनाची कुस्ती चालू झाली, कुस्तीला प्रारंभ झाला. भविष्य आहे, उद्याचं भवितव्य आहे. भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी. लढाई लागली. आता जोड्या घ्या, पुकारून चालत नाही. तिथं कोण आलाय कोण नाही बघा. तिथं आप्पा सरगर पैलवानला तिथं पुढे घ्या. प्रेमचंद अकोले सर, तुम्ही सर्व पैलवानला ओळखता. अहो दिली अकोले सराकडे जाहिरात आहे तिथं. हा हा, जोड्या लावा आणि एक एक जोडा सोडा, चार चार कुस्त्या चालू द्या. वा शाबास, टाळ्या करा विजय पैलवानसाठी. वा वा वा, हे कौतुक लाल मातीचं आहे. रमेश आमरे अध्यक्ष या.